एक्क्याऐंशी रुपये बोलून घ्या. ब्याऐंशी रुपये कोणाने बोला.
तोंडानेच बोलतोय तो बाकीच्यानी बोलता येत नाही
हा तुम्हाला बोलायचं का हो? ब्याऐंशी रुपये.
थोड्याफार घेऊ बा.
नाही, सोळाची बीट चालली.
थोडेफार घेऊ ना, त्र्याऐंशी मध्ये
त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, नव्वद रुपये नव्वद रुपये बोलायचं कोणाला?
पंच्याऐंशी सत्याऐंशी अश्विन बाय
हो, नव्वद रुपये. ए छानकिया.
नाही नाही, आपल्याला
नव्वद रुपये येस.
आता बीट आहे, त्याचं काम आहे बीट घ्यानं पुढच्या तोंडाने बोला त्यात हा.
एकशे वीस एकशे एकवीस बोला पटापट.
तू तुला पटलं तर दे.
एकशे एकवीस.
नाही पटलं सोडून दे
कोणाचे? त्यांचे. तुम्हाला बोलायचं का? एकशे एकवीस कोणाला बोलायचं का? हा पुरा थर्टी वन आहे.
तीन किलो चौतीस होते ना
आणि मग सहा कर डबल आधी
पच्चीस राया.
साडे बोला
दस इसको दे अमर को.
जसं अमर को
बावन्न रुपये. हॅलो किती करू? एकशे एकसष्ट रुपये. अ, दहा गुणी ना?
अ, नाही नाही नाही.
एक एकशे सत्तर रुपये.
करा एकाहत्तर करा.
एकशे एकाहत्तर रुपये.
अरे पंच्याऐंशी
एकशे पंच्याऐंशी रुपये.
नव्वद करावले.
एकशे नव्वद रुपये. एकशे ब्याण्णव रुपये.
करा त्र्याण्णव करा.
त्र्याण्णव. एकशे पंच्याण्णव बोलले का? किती?
ते हांडेला आवडत नाही ते एक दोन म्हणायला
एकशे शहाण्णव. दोनशे रुपये. प- दहा गुणी राहिलेत. दोनशे रुपये बोलायचं चांदभाई. दोनशे एक रुपया. दोनशे एक रुपया.
गाडी कधीच माग
हा, तुम्हाला विचारायचं काम आहे का नाही? परत नाही ऐंशी तर ठेव साठ रुपये, उलट नको आहे. किती झाले? दोनशे एक रुपया बोलायचं कोणाला? हो, तुम्हाला बोलायचं का? तुम्हाला बोलायचं का? तुम्हाला बोलायचं का? पंचेचाळीस रुपये बोलते गोद्या चष्मे आठशे पन्नास रुपये.
तेरे नाही है ये इसके.
एक्कावन्न रुपये
बोलून घे बाबा, हे असं लपडे.
दे त्याला दे.
बावन्न करा ना
हे बघ, बावन्न रुपये. हा मग रागन नको बघू आता हा, तुला काय चौपन्न रुपये.
हा घे आता तुझे दुश्मन लई आहे. हा
हॅलो.
पंचावन्न रुपये मी
पंचावन्न
हा घे मांडवले नाही.
तुला देतो ना.
बस आता.
आ
त्याची बीट आहे तर तुम्ही आपलं बघा, एकशे पंचावन्न बीट त्याची तुला बोलायचं आहे ना तुला बोलायचं
ओ, एकशे पंचावन्न बीट आहे बघा.
नाही शांती.
रे तुला बोलायचं का पावत्या?
कोणले?
एकशे पंचावन्न त्याची बीट आहे.
कोणची द्या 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 द्या.
संकेत अस्वल हा, बोल पटकनी तुला खेळत नाही बसायचं.
एक करा.
तीनशे पंचावन्न कर चल
पंचावन्न एक तोंडाने बोला आता. साठ.
त्याच्यावर
सत्तर कर
तीनशे सत्तर तीनशे ऐंशी.
लांबकडे यातच कशाला म्हणा
चारशे करा असा
चारशे एक रुपया म्हणतो अरे बाई.
हे लांबकडे यातच कशाला यात पण असं
नाही नाही पाहिजे
देऊ का? चारशे आणि एक रुपया. जरा पाणी तुमचे तीन दुधी एक कर रे चंदाबाईला.
मग पण काय काय
हा, ती म्हणली कुठं काय लालगोष्टला द्यायचे लालगोष्ट. अरे तीन आहे हो. तीन आहे हा हो जाएंगे वो नसीब
तीन आहे द्या ये सांग ना भाई उद्या पहिले. बाई काटे वाले आता भाई
ट्वेंटी ट्वेंटी
बस ये उसका कॅन्सल कर, तीन के तीन बोलतो चल
हा आई होल
ट्वेंटी.
हा, पंचवीस रुपये.
छब्बीस रुपये.
छब्बीस रुपये.
थर्टी.
पंचवीस गुणिले दोन.
पन्नास रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये. हा.
एकशे पंचवीस रुपये क्या करू बोल के लिए
आठशे शेहेचाळीस
उसमें वो है बदला है वाला काड़ू बोलना
हाँ सब है उसमें हाँ
तेरी नहीं है तू बोल के ले बीच जैसा
तुमको कुछ दिख रहा
एकशे तीस रुपये आर डबल के
हो जाएगा
नहीं नहीं मेरे को ये नहीं मांगता बोला कि मेरे को ये दो
तीनों तीनों नहीं तीनों आएंगे तीनों अमर करने तेरे को
तीनों आएंगे तीनों में वो चाहिए काय तो
सब है उसमें दो चार दो चार है ले डेढ़ सौ का माल है।
हलवेल चालते मला हा दीडशे
किती आहे
तू त्याच्या सर ते माल
तीन में एक कर चल आठशे शेहेचाळीस दोन राहिल्या
ते चला ते दोन होते
आठशे शेहेचाळीस ला
बोला ना शंभर रुपये सव्वाशे रुपये एकावन्न रुपये साठ रुपये एकशे पासष्ट दोनच राहिल्या बोली
एक्कावन्न पासष्ट
हो
माल चांगला आहे, एकशे सहासष्ट सदुसष्ट
सदुसष्ट
ते वजन नका करू दोन नका करू नका काय टाकू त्याच्यात अजून एक टाक हा ते घरी ना
सत्तर एकाहत्तर एकशे पंच्याहत्तर अरे मामा आहे तिने आपल्याला ठेवतो मी देतो घरी एकशे ऐंशी नव्वद, दोनशे पाच दहा तुझे नाही कुठे
आपले नाही.
पाहिलं मामा.
गेले हे बघ दोनशे अकरा कोणाने बोल बारा हे डोळे नको मारू दोनशे पंधरा दोनशे वीस रुपये दोन आरके.
मला नको.